नमस्कार. अर्णव खूपच चिडलेला असतो. अर्णव मोठ्याने बोलतो, आता तर मी ह्या राकेशला अजिबात सोडणार नाही. तो राकेश जे काही वागलाय ना त्याची शिक्षा तर त्याला मी देणारच, त्याशिवाय तर मी गप्प बसणार नाही. त्या राकेशला माहिती नाही, त्याला काय वाटलं त्यांनी माझी गाडी घेतली आणि ईश्वरीच्या वडिलांना उडवलं आणि मी मात्र शांत बसेल. त्याला माहितीच नाही आहे हा अर्णव काय काय करू शकतो ते. तर इकडे ईश्वरीच्या वडिलांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं असतं. तेव्हा मात्र खूपच राग ईश्वरीला आलेला असतो. ईश्वरीला असंच वाटत असतं की अर्णवनेच तिच्या वडिलांना उडवलेलं आहे, त्यामुळे ती खूपच चिडलेली असते. ती मोठ्याने बोलते, अर्णव सर मी तुम्हाला सोडणार नाही. अर्णव सर मी तुम्हाला नक्कीच धडा शिकवेन, पण एक गोष्ट मात्र नक्की अर्णव सर, तुम्ही माझ्या वडिलांची जी अवस्था केलीत ना त्या गोष्टीसाठी मात्र मी तुम्हाला माफ करणार नाही आहे. अर्णव सर तुम्ही खूपच चुकीचं वागलात, तुम्हाला असं वागून काय मिळालं? तेवढ्यात मात्र सुप्रिया बोलते, एक मिनिट इशू, तुझी काहीतरी चूक झालीये, इशू प्लीज असं नको वागूस. तेव्हा लगेच इशू म्हणते, आई तुझा त्या अर्णव सरांवरती खूपच विश्वास आहे म्हणून तू असं वागतेस, आई प्लीज असं नको करूस. तेव्हा मात्र मोठ्यानी ईश्वरी बोलते, बस झालं आई, आता हा विषय इथल्या इथे थांबव, कारण तू हा विषय जर का वाढवत बसलीस तर नक्कीच काहीतरी होईल. प्लीज प्लीज स्वतःला थांबवलंस तर बरं होईल, प्लीज असं नको करूस. जर का तू असं काहीतरी केलंस तर मात्र सगळंच काही विचित्र होऊन बसेल. तेव्हा मात्र तिला काय करावं तेच कळत नसतं. ती खूपच चिडलेली असते. ती मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपल्यातच जमा आहे, मला काय करावं तेच कळत नाही. तेवढ्यात तिथे अर्णव आलेला असतो आणि अर्णव ईश्वरीला बोलतो, ईश्वरी मी तुला खरंच सांगतोय, मी तुझ्या वडिलांना काही केलेलं नाही, पण हे ज्यांनी कुणी केलंय त्याची शिक्षा मात्र मी त्याला देणार. तू प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव ईश्वरी, मी मुद्दामून काहीच केलं नाही. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, बस झालं अर्णव सर, बस झालं, मला तुमच्याशी नाही बोलायचं अर्णव सर, कारण तुम्ही जे काही वागताय ना ते चुकीचं वागताय. तेवढ्यात तिथे राकेश आलेला असतो आणि राकेश अर्णवला थोबडवायला जाणार, तेवढ्यात सुप्रिया राकेशचा हात धरते आणि त्याला फरफटत हॉस्पिटल बाहेर काढते आणि राकेशला बोलते, राकेश खरं सांगू का, माझा तुझ्यावरती जेवढा विश्वास नाही तेवढा माझा अर्णववरती विश्वास आहे. का कुणास ठाऊक, पण अर्णववरती माझा विश्वास आहे म्हणजे आहेच आणि कायम त्याच्यावरती माझा विश्वास असणार.
तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडलेला असतो. अर्णव म्हणतो, खरंच काकू thank you, तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवलात म्हणून. काकू खरं सांगायचं तर मला मला तुमची साथ पाहिजेच. काकू मी खरंच सांगते, मी काहीही केलेलं नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी सुप्रिया बोलते, अर्णव तुला स्पष्टीकरण द्यायची गरजच नाहीये. अर्णव एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा माझा तुझ्यावरती विश्वास आहे. तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडलेला असतो आणि अर्णव बोलतो, काकू तुमचा माझ्यावरचा विश्वास मी कधीच ढळू देणार नाही. काकू तुम्ही काळजी करू नका, मी लवकरात लवकर सगळं काही नीट करेन. तेव्हा लगेच मोठ्यानी अर्णव मोठ्यानी बोलतो, पण त्या राकेशला तर येऊ देत, त्याची तर लायकी त्याला दाखवतो. तेवढ्यात राकेश बोलतो, अर्णव काय चाललंय काय तुझं? अरे का माझ्या सासरच्या माणसांच्या मनात माझ्याबद्दल गैरसमज भरवतोयस? तेव्हा लगेच नम्रता बोलते, राकेशजी माफ करा, पण माझा तुमच्यावरती विश्वास नाहीये. तेव्हा लगेच राकेश म्हणतो, मग तर मी हरलोच. नम्रताजी तुम्ही जर का असा अविश्वास दाखवला तर मी काय करू? त्यावेळेला लगेच राकेश ईश्वरीजवळ जातो आणि ईश्वरीला बोलतो, ईश्वरी ईश्वरी प्लीज मला समजून घे. ईश्वरी तू जर का मला समजून घेतलंस तर बरं होईल. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, बस झालं, मला कोणालाही समजून घ्यायचं नाही. आणि खरं सांगायचं तर राकेशजी, माझी आई कधीच खोटं बोलू शकत नाही. तिचा जर का विश्वास आहे तर संपलंच सर्व. माझी आई माणसाला चांगलीच पारखते आणि तिचं जर का म्हणणं असेल की तिने अर्णव सरांवरती विश्वास दाखवलाय तर नक्कीच नक्कीच अर्णव सर निर्दोष असणार. तेव्हा मात्र राकेश चांगलाच बावचळलेला असतो. त्याला काय करावं तेच कळत नसतं, तो चांगलाच हादरलेला. लगेच मोठ्याने अर्णव बोलतो, बघितलंस का राकेश, कितीही काहीही प्रयत्न कर तरी सुद्धा तू माझी जागा यांच्या मनातील कधीच काढू शकत नाहीस. तेव्हा लगेच राकेश बोलतो, जास्त जास्त हवेत उडू नकोस. एक गोष्ट लक्षात ठेव अर्णव, कितीही काही झालं तरी सुद्धा काकूंना आता कळत नाही, पण थोडेच दिवसात मात्र कळेल आणि तेव्हा मात्र त्या तुला नक्कीच हकलून लावतील. तेव्हा लगेच सुप्रिया बोलते, नाही हा, अर्णवला हकलायचा प्रश्नच येत नाही, कारण अर्णववरती तर माझा पूर्णपणे विश्वास आहे. अर्णव कधीच माझा विश्वासघात करू शकत नाही. तेव्हा लगेच जयू आत्या म्हणते, काय चाललंय तुझं? अगं तुला कळतंय का सुप्रिया, तू किती आंधळा विश्वास ठेवतेस? तेव्हा लगेच सुप्रिया बोलते, नाही हा जयूताई, खरं सांगू का, माझा आंधळा विश्वास नाहीये. का कुणास ठाऊक, पण हा मुलगा नेहमी खरंच बोलतो असं मला वाटतं. कुठेतरी राकेशजी खोटं बोलतात याची मला जाणीव होते.
तेव्हा मात्र राकेश मोठ्याने बोलतो, काकू म्हणजे मी तुमच्या मुलीसाठी योग्य नाही असंच तर तुम्हाला वाटतंय? काकू प्लीज विचार करा ना. तेव्हा लगेच सुप्रिया बोलते, तू माझ्या मुलीसाठी योग्यच नाहीस असं मला खरंच मनापासून वाटतं, पण काय करणार, शेवटी नाईलाज होतो आणि मला गप्प बसावं लागतं. पण खरं सांगायचं तर एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरी सुद्धा मला आता या विषयावर काहीही बोलायचं नाही. तेवढ्यात मात्र राकेशला सुप्रिया चांगलीच फरफटत बाहेर काढते आणि तेव्हा मात्र सुप्रियाला चांगलाच धक्का बसलेला असतो. सुप्रिया चांगलीच हादरलेली असते. त्यावेळेला लगेच अर्णव सुप्रियाला बोलतो, काकू तुम्ही काळजी करू नका, काकांवरती ट्रीटमेंट चांगलीच होणार, तुम्हाला काळजी करायची गरज नाही, आता सगळं काही व्यवस्थित होणार आपल्या मनासारखं. तेव्हा लगेच मोठ्यानी ईश्वरी बोलते, अर्णव सर फक्त आईचा विश्वास आहे म्हणून मी तुमच्यावरती विश्वास ठेवलाय, नाहीतर तुमची काय अवस्था केली असती ना ही तुम्हाला माहितीच नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी अर्णव बोलतो, thank you, तुझ्या आईने तरी माझ्यावरती विश्वास ठेवला, पण कधी ना कधी तरी तू सुद्धा माझ्यावरती विश्वास ठेवशील याची मला खात्री आहे. तू कितीही काही कर तरी सुद्धा मला पूर्णपणे विश्वास आहे की तू कधी ना कधीतरी मला स्वतःहून स्वीकारशील. आणि तेव्हा मात्र ईश्वरी त्या राकेशला तू धक्के मारून तुझ्या आयुष्यातून कायमचा हद्दपार करशील. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर ईश्वरीला राकेशचं खरं सत्य समजल्यावर ईश्वरी खरोखर राकेशला धडा शिकवेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.